किंवा असा कार्यक्रम का घ्यावा, मला इनपुट आउटपुट काय आहे यामध्ये, मला काय मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून की आपण हे घेतलं पाहिजे, आपल्या गावात हे झालं पाहिजे, आपल्या बेंबीमध्ये पण त्यालाच माहीत नाही तशी अभिजात कला आपल्या कलाकारांच्याकडे आहे, पण ती आपल्या जवळच्या कलाकाराला असून सुद्धा माहीत नाही किंवा आपण तेवढी ती आतल्या भावनेनं घेत नाही. हा नंतर शाबासकी मिळते, पण तिथे गेल्यावर शाबासकी मिळणं तसं गरजेचं नसतं, पण त्यावेळी मिळते, पण त्याच्या आधी मिळणं गरजेचं आहे. अशा ह्या कलाकारांना पुढे जाऊन जास्तीत जास्त वाव मिळावा, हे रंगमंच, हे व्यासपीठ मिळवून दिलं गुंफण अकादमी आणि बी. ए. पाटील सरांनी, तर यासाठी छान पद्धतीनं होणार आहे. तर तुम्ही छान रिस्पॉन्स दिलात, चांगल्या पद्धतीनं जर हा कार्यक्रम गेला तर पुन्हा पुन्हा सर ह्या आपल्याला ही संधी देतील. तर जास्तीत जास्त आता जिथे इथं लोक आहेत त्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे पोहोचावं, कारण का जी मंडळी उद्या येणार आहे ती साधी सोपी नाही आहेत. गेल्यानंतर 28 नंतर 29ला चर्चा करण्याचा अर्थ नाही, तर तो अनुभव घेण्याचा उद्याचा आणि आजचा दिवस आहे, तर तो तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. आणि पुन्हा ह्या संपूर्ण संमेलनाला मी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. उद्या हे गोंधळ गीत आहे, वासुदेव गीत आहे, धनगरी गीत, एकपंथी सोंगी भजन, लावणी, गजनृत्य, डाक वगैरे असे बरेचसेच प्रकार आहेत. ते कदाचित आपल्यालाही माहिती आहे. डाक वगैरे मी ऐकून आहे, पण मी आता रंगमंचावर सुद्धा ते जपणं आणि त्याचं संवर्धन करणं नितांत गरजेचं आहे. मराठी भाषा सुद्धा जपणं, कारण का त्या हिंदोळ्यामध्ये आता बाजूला सरत चाललेली आहे, कधीतरी ती खूपच म्हणजे बाजूला जाईल आणि मग आपण त्यानंतर नाही, तर अशा ह्या कार्यक्रमातून ती जपली जाते, ती जपायला हवी. तर
पण सागरदादा, या भागातला पहिला साहित्य संमेलनाचा PhD पुरस्कार कुणाला द्यायचा झाला तर आदरणीय बी. ए. पाटील साहेबांना द्यायला पाहिजे. कारण अखंड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चेंडके साहेब असं संमेलन भरवण्याचं या व्यक्तीच्या मनामध्ये आलं कसं? ही माणसं एवढ्या ह्या भागातली जी लोकं त्यांनी शोधली, मी तर असं म्हणतोय की ही रत्न सगळी अशी दडलेली होती या भागामध्ये. म्हणजे स्वाती नक्षत्राच्या धाराने जे. के. पवार सर पडावं आणि एक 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 मोती शोधावा, त्याचा मुकुटमणी करावा आणि आज 27 आणि 28 तारखेला सगळ्या श्रोत्यांच्या गळ्यामध्ये आणि डोईमध्ये शिरपेचात भरवण्याचं काम करणारे आदरणीय बी. ए. पाटील साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. टाळ्यांच्या गजरात त्यांचा आभार का व्यक्त करतो की त्या व्यक्तिमत्वाने एवढं मोठं धाडस केलं. आज रंगराव शाहीर सारखे दादा संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहेत, पण दुर्दैव दादा असं आहे की ज्या मातीमध्ये आपण उगवलो, ज्या मातीमध्ये घडलो, ज्या मातीमध्ये आपण उद्या भविष्यामध्ये पेरणी करणार आहे, त्या मातीतली माणसं जे. के. पवार सर आम्ही शोधायचं राहिलो होतो. ते शोध तुम्ही घेतला म्हणून शाहीर रंगराव दादांचं, जे. के. पवार सरांचं मनापासून स्वागत करतो. सुंदर शोधलाय सर तुम्ही, म्हणजे एक एक मणी घ्यावा आणि त्याची सुंदर एक माळ बनवून.